नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, गुरुपौर्णिमा आणि त्या दिवशीचं खरं तर हे सर्व काही पूजा मी तुमच्यावर शेअर करते. गुरुपौर्णिमे दिवशी मी कशी स्वामींचा षोडोपचार अभिषेक केला, त्यानंतर ना स्वामींसाठी कोणता नैवेद्य बनवला आणि धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी केली, तर ते सर्व काही मी आज तुम्हाला खरं तर दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर खरं तर स्वामींचं गुरुपद घेतलं आणि नंतर आम्ही दुपारनंतर ना स्वामींच्या केंद्रात गेलो, तर ते सर्व काही मी तुम्हाला ह्या शूटमध्ये खरं तर दाखवणार आहे. तर बघा, स्वामींची जी मूर्ती आहे तर ती मार्बलची मी घेतलेली आहे आणि जे आपलं शॉप आहे स्वामीमयी शीतल स्वामी मूर्ती आर्ट, तर त्यांच्याकडून खरं तर मी स्वामींची ही मूर्ती घेतलेली होती आणि खरंच खूप छान क्वालिटी आलेली आहे, मार्बलची आहे. आणि बघा, खरं तर ज्या गुरुवारी मी आणली तर त्याच गुरुवारी स्वामींच्या मूर्तीवरती प्राणप्रतिष्ठा केली स्वामींवरती. त्यानंतरनं महाराजांच्या महाराजांना मंदिरात स्थानापन्न केलं आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे महाराजांच्या मूर्तीवरती असा षोडोपचार अभिषेक केलेला आहे. तर पंचामृत न बनवता सर्व काही साहित्य सेपरेट घेतलं होतं, जसं की दूध, दही, तूप, त्याच्यानंतर न मध, साखर आणि जे चंदनाची पावडर त्याचं हे केलं होतं खरं तर, तर ते सुद्धा पाण्यात मिक्स करून चंदनाचा सुद्धा महाराजांवरती अभिषेक या दिवशी केलेला होता. खरंच खूप छान वाटलं आणि महाराजांनी जशी ठरवली होती त्याच पद्धतीनं खरं तर सेवा देखील करून घेतली. आणि हा दिवस खरं तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण गुरुपौर्णिमा आणि त्यानंतर खरं तर माझा बर्थडेसुद्धा होता आणि महाराजांचं खरंच जसं मी महाराजांना बोलले होते त्याच पद्धतीनं सर्व काही त्यांनी करून घेतलं आणि हा दिवस खरंच खूप खास झालेला होता. आणि त्यानंतर बघा, स्वामींच्या मूर्तीवरती जेव्हा अभिषेक केला, देवपूजा झाली, सर्व काही मी तुम्हाला दाखवेलच. त्यानंतर ना धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायला घेतली.
तर बघा, हा मी कुंचन कुठून घेतला तर बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता. तर हा कुंचन मी खरं तर ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे आणि जे काही रत्न आहेत, पंचरत्न, कवड्या, त्यानंतरनं जे काही पोवळे आहेत, पुन्हा कवडे आहेत, तर ते सर्व काही किंवा विष्णू गायत्री कवडी, तर ते सर्व काही साहित्य आहे. तर ते मी जे स्वामींच्या केंद्राचं शॉप आहे तर तिथून मी घेतलेलं होतं. सर्व साहित्य घरी आणल्यानंतर ते सर्व सिद्ध केलं आणि त्यानंतर मी अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करते आहे. तर बघा, जरी तुम्हाला पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही ऑनलाईन हा कुंचन घेऊ शकता आणि घरी आणून सिद्ध करू शकता. तर सिद्ध कसा करा त्याचं डिटेलवर माहिती करत आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, तर तिथं बघूनसुद्धा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन किंवा जे काही बालाजीचं चिन्ह आहे तर ते तुम्ही सिद्ध करू शकता. बघा, एका ताईंचा आणखी एक प्रश्न होता की म्हणजे कुंचन स्वच्छ कसा करायचा. तर बघा, तुम्ही पाण्याने देखील तो स्वच्छ करू शकता. जेव्हा तुम्ही पूजा करता त्या टायमिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे तो आणि त्यानंतर आपली पूजा करायची आहे. तर बघा, फक्त तुम्ही जो काही कुंचन सिद्ध करता तर तेव्हा तुम्हाला हा कुंचन खरं तर पंचामृताने किंवा दुधाने सिद्ध करावा लागतो, म्हणजे अभिषेक करावा लागतो, तसं सिद्ध होत असतो. तर अशी सेवा तुम्हाला खरं तर करायची आहे. आणि बघा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करत असताना प्रत्येक रत्नासाठी किंवा जे काही आपण त्याच्यात तांदूळ अर्पण करतो किंवा जे काही कवड्या असतील, पोवळा असतील, पंचरत्न असेल, तर ते आपण जेव्हा त्या कुंचनमध्ये टाकत असतो तर तेव्हा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः हा मंत्र कंटिन्यू आपल्याला म्हणायचा असतो किंवा आपल्या कुलदेवीचा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा जो काही लक्ष्मीचा मंत्र तुम्हाला येत असेल तर तो देखील तुम्ही या दिवशी म्हणायचा आहे. म्हणजे कुंचनची सेवा करत असताना खरं तर पौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमा देखील, त्यामुळे कुंचनची सेवा देखील मी आज केलेली होती. त्यानंतरनं जो काही कलश देवघरात नव्याने स्थापना केली, पुन्हा जे स्त्रीयंत्र आहे तर त्याच्यावरती सुद्धा कुंकुमार्चन केलेलं आहे, विधिवत पूजा केलेली आहे. तर बघा, असं सर्व काही कुंचनची सेवा म्हणा किंवा जी काही आपली नित्यसेवा, त्याच्यानंतर swamicharitra सारामृताचं जे उद्यापन होतं तर ते सुद्धा आज होतं. आणि खरंच खूप धावपळ झाली, पण त्याच पद्धतीनं महाराजांनी पूर्ण सेवा वेळेवर करून घेतली. खरं तर आधी खूप टेन्शन होतं की एवढी सेवा, त्याच्यानंतर पोळ्याचा स्वयंपाक देखील मला उद्यापनाला करायचं होतं महाराजांसाठी, तर एवढं सगळं कसं होईल. पण खरंच महाराजांनी सर्व काही व्यवस्थित करून घेतलं. तर अशी खरं तर धनलक्ष्मी कुंचनची पूजा केलेली आहे. त्यानंतर बघा, स्वामींची सुद्धा विधिवत पूजा षोडोपचार करून महाराजांना गुरुपद दिलेलं आहे. तर ते सुद्धा महाराजांनी खरंच खूप विधिवत पद्धतीनं करून घेतलं. आणि बघा, ही पूजा खरं तर सकाळीच लवकर उठून मी सर्व काही केलेली होती आणि न महाराजांचं जी सेवा केली, त्याच्यानंतर न महाराजांना नैवेद्य अर्पण केला आणि नंतर आम्ही केंद्रात गेलो. तर ते सुद्धा मी पुढं जाऊन तुम्हाला खरं तर दाखवणार आहे. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन हा तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, त्याच्यानंतर न तुम्ही पौर्णिमेला किंवा एकादशीला सुद्धा ही सेवा करू शकता. त्याच्यानंतरला तुम्ही जरी रोज जरी चाळीस दिवस ही सेवा केली तरीसुद्धा अतिउत्तम. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात खूप प्रभावशाली ही सेवा आहे. त्यानंतर बघा, जर तुमच्या घरात कर्जबाजारीपणा असेल, दरिद्रता खूप वाढलेली असेल, अलक्ष्मीचा घरात वास असेल तरीसुद्धा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय म्हणजेच ही सेवा करू शकता. आणि खरंच ह्या सेवेचं खूप मोठे असे अनुभव देखील आहेत. त्यामुळे नक्कीच प्रत्येक महिलेला मी तर सांगेल की धनलक्ष्मी कुंचनची सेवा नक्की म्हणजे नक्की करा. आणि बघा, जे काही मी स्वामींची मूर्ती घेतली तर त्यांच्या शॉपमध्ये सुद्धा आपल्याला हे सर्व काही धनलक्ष्मी कुंचनचं सेट अवेलेबल आहे. पण तिथं आपण जे काही रत्न घेतो किंवा कुंचन घेतो तर कुंचनच फक्त त्यांच्याकडे साडेआठशे रुपयाचं आहे. तर तुम्ही जर तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही तो कुंचन ऑनलाईन देखील घेऊ शकता आणि घरी आणून सिद्ध करू शकता. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर विधिवत पूजा झाल्यानंतर ना स्वामींची खरं तर आरती करायला घेतली. आरती वगैरे झाल्यानंतर ना सकाळी साडेदहा वाजता आरती केली स्वामींची. जे काही सकाळच्या साडेदहाच्या महानैवेद्य आरती असते तर ती गणपतीची, त्याच्यानंतर ना swami महाराजांची सर्व काही आरती केली, दत्त महाराजांच्या अशा आरत्या केल्या. आणि त्यानंतर बघा, दुपारी खरं तर महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. बाकीच्या सर्व काही सेवा दुपारी केले मी. आणि त्याच नंतर ना महाराजांचा महाराजांना पुरणपोळीचा सर्वात आवडणारा पुरणपोळीचा नैवेद्य महाराजांना दाखवला. त्यानंतर ना आम्ही केंद्रात गेलो. तर चला आता मी तुम्हाला केंद्रातलं सर्व काही दाखवते. जाताना खरं तर केंद्रात असं चाललं होतं काही ना काही घ्यायचं, पण केळी घेतली आणि त्यानंतर आम्ही केंद्रात गेलो. तर इथं आमच्या जवळपासच म्हणजे जिथं आम्ही पहिलं राहत होतो तिथंच जवळ केंद्र होतं, पण आता दुसरीकडे राहायला आल्यामुळं खरं तर थोडं लांब पडत आहे आम्हाला. तरीसुद्धा दुपारी आल्यामुळे एवढी काहीच गर्दी नव्हती, नाहीतर सकाळी आणि संध्याकाळी खरंच गुरुपद घेण्यासाठी खरंच खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. जे बाकीचं गेट आहे बाहेरचं तर तिथपर्यंत खरं तर गर्दी असते. तर बघा, अजूनसुद्धा म्हणजे दुपार झालेली होती, चार वाजले होते, तरीसुद्धा तिथं गुरुपद घेण्यासाठी गर्दी खरंच होती, खूप गर्दी होती तिथे. आणि लाईनीला फक्त जे दर्शनाची लाईन होती तिथं एवढी काही गर्दी नव्हती. त्यानंतर तिथंच आम्ही बसलो आणि त्यानंतर ना घरी आलो. तर अशी महाराजांनी गुरुपौर्णिमा विधिवत पूर्णपणे करून घेतली. तर चलो बाय, श्री स्वामी समर्थ.